आमचे सन्मित्र प्राध्यापक वसंतराव पुरके सर, माजी मंत्री, अमरावतीहून आले आमचे मार्गदर्शक डॉक्टर अशोकराव पळवेकर सर, या ठिकाणी नागपूरहून आले डॉक्टर प्रकाश राठोड सर, आताच बोलून गेलेले चित्रकार, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार माननीय बळी खैरे खैरे सर, आणि या कार्यक्रमात सुरुवातीलाच फार सुंदर असं भाषण ज्यांनी केलं ते नेहमीच सुंदर भाषण करतात, कारण मी बऱ्याच ठिकाणी ऐकतो की शांतपणे बोलणारे आणि मार्मिक बोलणारे आमचे चळवळीतले सहमित्र प्रशांतजी वंजारे, या ठिकाणी ज्यांचा आपण गौरवग्रंथ प्रकाशित करतो आहे ते आमचे सन्मित्र प्राध्यापक डॉक्टर अशोक कांबळे सर, सूत्रसंचालन करणारे वासनिक सर आणि या ठिकाणी उपस्थित असले डॉक्टर कराडे सर, आमचे चळवळीचे मित्र Jivane sir, doctor Thombare sir, Chhota Vanjare आणि सगळे बंधू आणि भगिनी. मला वेगळंच वाटत आहे इथे, कारण गौरव ग्रंथाला मला बोलवावं हा विषयच नाही माझ्या डोक्यात केलं, कारण कधीच कुठे बोलवलं नाही, कधीच कुठे गेलो नाही. गौरव काय असते हे समजत नाही. इथं मला बोलवलं तर खरं म्हणजे माझाच गौरव झाला हा यांचा नंतर, कारण मी नेहमी असं मानत असतो, भारतात अनेक भारत आहेत, एकच भारत नाही. मी त्या वेगळ्या भारतातला आहे. इकडे प्रकाश राठोड जे आहेत ते वेगळ्या भारतातले आहेत, वंजारे, बळीखैरे, तुम्ही हे सगळे वेगळ्या भारतातले आहेत. आणि या सगळ्या आपल्या छोट्या छोट्या भारतावर एक अतिक्रमणवादी भारत हल्ले करत असतो, तुमची कोंडी करत असतो. तुम्ही माणसासारखे सन्मानाने जगले नाही पाहिजेत, तुम्ही नेहमी सबमिसिव्ह असले पाहिजे, शरणार्थी असले पाहिजे, असं एक मानणारा भारत. म्हणून मी ज्या भारतातून आलो तिथे गौरव वगैरे नाही आहे, तो रौरव आहे.
गौरव नाही आहे. तर अशा अवस्थेमध्ये मला इथे बोलवलं म्हणून पहिल्यांदा मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. मी पहिल्यांदा यवतमाळमध्ये आल्यानंतर पहिली कोणा कोण्या माणसाची माझी ओळख झाली असेल तर कांबळे सरांची झाली. एक आर्णीचं कोणीतरी कवी होतं, त्याचं प्रकाशन होतं नगर वाचनालयामध्ये, सूर्य उगून जाऊ द्या किंवा असं काहीतरी पुस्तकाचं नाव होतं. तिथं पहिल्यांदा मी आल्यानंतर, कारण दुसऱ्याच दिवशी प्रकाशन, यवतमाळमध्ये पहिल्यांदा मी शिवाजी संस्थेमध्ये नोकरीमध्ये आलो, दुसऱ्या दिवशी प्रकाशन मी पेपरमध्ये वाचलं, मला थोडंसं छंद होता, मी तिथं आलो. तर पहिली भेट कांबळे सरांची झाली. एक तर ते पुस्तक प्रकाशन झाल्यानंतर तो कवी पुस्तकं वाटत होतं, मला वाटतं असं वाटण्याची प्रथा आहे का, मला माहीत नव्हतं काही. मी पुस्तक घ्या गेलो तर तो एक माणूस इथला यवतमाळचा म्हणजे तुला काय समजते म्हणे त्या कवितेतलं, पहिल्यांदा झापलं मला, तुला समजते काय म्हणे, कविता काही सम कशासोबत खायची माहीत आहे का? माझं एकही माणूस इथे ओळखे, माझा होम जिल्हा असला तरी मी काय माझा एकही माणूस ओळखीचा नव्हता. तेव्हा कांबळे सर बाजूला होते, त्यांनी म्हटलं अरे काही बोलू नका यांच्याच. ते आले जवळ, कांबळे सरांनी त्याच्याकडून पुस्तक घेतलं आणि मला पुस्तक दिलं. तिथून आमची दोस्ती सुरू झाली. आणि मग मी शिवाजीतून दातेमध्ये गेलो. दातेमध्ये आल्यानंतर मग कांबळे सर एकच मित्र म्हटलं तर आम्ही मी गांधीनगरमध्ये राहत होते सर, वहिनी दुसऱ्या गावाला नोकरी करत होते, माझं लग्न व्हायचं होतं, मी हातानंच करून खावं किंवा कुठंतरी हॉटेलमध्ये कुठंतरी खावं. कधी कधी भूक लागली की यांच्याकडे जावं, हे दुपारी यांचं जेवण व्हायचं होतं, मग ते स्वयंपाक करायचे, आम्ही भाजी करू वगैरे, आम्ही सगळे कितीतरी वेळ जेवण केलं ते. तर असं एक बळी खैरे म्हणतात ते खरं आहे, ते कधी फिरून प्रतिउत्तर वगैरे कशाला द्याच, कोणत्याच कोणत्याच प्रतिक्रियेवर आपली प्रतिक्रिया म्हणजे कोणत्याच एक एखाद्या विधानावर ते प्रतिक्रिया व्यक्त नाही करायची. मग चळवळीमध्ये अनेक ठिकाणी गेलो आम्ही. एकदा पुरके सर होते, हे होते, आपण त्या मानोरेला कुठंतरी इकडे या आर्नी रोडवर रोडवर एक गाव होतं, तो एक माणूस त्या अंगावर कोड फुटला, त्याचं काय माहीत नाही, मग त्याचं नाव माहीत नाही मला, धानोरकर. रात्रभर हसलो मी, कारण त्यांनी ते जॅकेट वगैरे पहिल्यांदा जॅकेटचे सवय जॅकेट वगैरे घालून आलो, आम्ही घाबरलो, जॅकेटवाला म्हणजे खूपच भारी भाषण देणार असेल, त्याचं भाषण इतकं बोगस होतं. आणि नंतर पुरके सरांनी मग आम्ही रात्रभर तिथं मुक्कामच केला, कांबळे सर हे होते. असे अनेक किस्से आहेत. एकदा आम्ही त्या मिर्झा बेग सोबत इकडं धामणगाव रेल्वेच्या बाजूला कुठंतरी गाव, तिथं रात्रीला गेलो होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
मी परत मुद्द्यावर येतो की सर हे सगळं करत असताना आम्हाला शिकवत होते अनेक गोष्टी. सरांच्याच माध्यमातून मग आम्ही जीवने सरांशी येऊन जा सर, येऊन जा, सरळ रोडनाचे रोडनं या. तर मनोहर सरांच्या ओळखी झाल्या, गंगाधर पानतावणे सरांशी ओळख झाली. मी ज्या समाज समूहामधून आलो पुसदकडच्या, माझ्या इतक्या कोणाच्याही इतर आंबेडकरी चळवळीतल्या विद्वानांच्या ओळखी नाही आहेत. इतकी जवळीक माझी साधल्या गेली किंवा जवळीक आली आहे करण्यात आली. ते हे सगळे श्रेय हे तुमच्या सगळ्या लोकांना जाते. कांबळे सरांचं असो, जीवने सर असो, कराडे सर असो किंवा सागर जाधव असो, हे सगळे गोष्टी. तर हे सगळ्यांनी मला एका कुटुंबातलं सारखं तुम्ही मानल्या गेलं, मानलं तुम्ही आणि मला माझ्यावर प्रेम केला तुम्ही सगळं आणि मला शिकायला भेटलं आहे. तर मित्र हे सगळं करत असताना अनेक गोष्टी शिकायला भेटल्या, अडचणी आल्या, काही विरोध झाला, काही आरोप झाले, कुटुंबातून झाले, कुटुंबाच्या बाहेरून झाले. परंतु एक लक्षात घेण्यासारखं आहे की या चळवळीमध्ये आल्यानंतर जीवन समजलं. आणि तर नोकरी करणारे तर बरेचसे लोक आहेत, खाओ पिओ मजा करो, परंतु इथे आल्यानंतर समजलं की माणसाचा जगण्याचं ध्येय काय असावं, काय एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह असं तुमच्या आयुष्याचे. हे आंबेडकरी चळवळीनं शिकवलं आणि हे तुमच्या सगळ्या मित्रमंडळीच्या सहवासात शिकायला भेटलं. म्हणून आम्ही बाबासाहेब तिथपर्यंत पोहोचण्याचं काम, आदिवासींच्या पोडांपर्यंत, आदिवासींच्या वाडी वाड्यांपर्यंत बाबासाहेब पोहोचण्याचं काम सुरू केलं आहे. प्रशांत जसा म्हणाल म्हणाला की आता प्रत्येक युगाचे, प्रत्येक काळाचे काही चॅलेंजेस असतात आणि ते काल सापेक्ष असतात, काळानुसार ते बदलत असतात. तेव्हा आमचं आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे आम्ही जे जीवन जगत असताना वाड्या पोड्यावर या आदिवासी एरियामध्ये आम्हाला चॅलेंजही समजायचे नाही, आमचं शोषणही समजायचं नाही, आम्हाला कुणी डिग्रेड करते हेही समजायचं नाही. सकाळ संध्याकाळ कामं करणे, पोटाला भाकर मिळाली एवढंच, अंगावर दोन कपडे मिळाले एवढंच. पण मनुष्य हे सन्मानासाठी जगला पाहिजे. सेल्फ रिस्पेक्ट नसेल तर माणसाच्या ठिकाणी असलेली जी काही सृजनशीलता आहे ती मरून जाते, उपक्रमशीलता आहे ते संपून जाते.
प्रयोगशीलता आहे, तिला कुठली दिशाच मिळत नाही. हे सगळं कोण दिलं असेल तर बाबासाहेबांच्या विचाराने दिले, बाबासाहेबांच्या लोकांनी आम्हाला दिले. परंतु मला दुःख वाटते की आजही आमची माणसं तिथंच थांबून आहेत, चुकीच्या पद्धतीने त्या चळवळी राबवत आहेत. मला आंबेडकरी माणसाला मी वारंवार अलीकडच्या आहेत दोन चार वर्षात विनंती करतोय की तुम्ही सांगा त्यांना जरासं. मी तर सांगतोच, पुरके सर सांगतातच. साता समुद्राच्या पलीकडे ख्रिश्चन येतात आणि सगळा नॉर्थ इंडिया ख्रिश्चन करून टाकतात आणि मग त्याच्यानुसार ते जगू लागतात. इथलीच इथलाच हा आंबेडकरी विचार आहे, इथलाच हा बुद्धाचा विचार आहे. तुम्हाला समजलाय, आमच्या लोकांना समजून सांगा, उद्धार होईल त्याचा, त्यांचा उद्धार होईल. आणि आपल्या या सगळ्या संघर्षाच्या कार्यामध्ये त्यांचा एक लोंढा जोडला जाईल, आपली ताकद वाढेल. हे आम्ही दीक्षा देण्याचं काम केलं पाहिजे त्यांना. वैचारिक दीक्षा, धम्माची दीक्षा किंवा कशाची दीक्षा असो, परिवर्तनाची दीक्षा आम्ही देण्याचं काम केलं पाहिजे. कारण तुमचा जो संघर्ष आहे हा अत्यंत म्हणजे भयावह असा संघर्ष आहे. तुम्ही ज्या संघर्षातून आलात तितका संघर्ष कदाचित आदिवासींच्या वाट्याला आला नसेल, परंतु आर्थिक आणि इतर शोषण आदिवासीच्या वाट्याला होतं, त्यांनी संघर्ष केला ते त्या ठिकाणी. परंतु आता काळ खूप बदललेला आहे. या बदलत्या काळातही आमची माणसं बदलायला तयार नाही आहे. आमच्यासारखे काही चार दोन लोक बाबासाहेब वाचून आमच्या समस्याचे, आमच्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करते. मी जेव्हा हे सगळं शोधतो, निग्रोंच्या जीवनाचा, निग्रोंच्या चळवळीचा अभ्यास करतो, इथल्या आंबेडकरी आणि आदिवासीच्या चळवळीचा अभ्यास करतो, तेव्हा मला लक्षात येतं की शोषणकर्ती व्यवस्था जगातली कुठलीही असो ती सारखीच असते. त्या शोषणकर्त्या व्यवस्थेचं एक खास वैशिष्ट्य असते, त्यांना इतर जे समाज समूह आहेत ते गुलाम असले पाहिजेत, ते सबऑर्डिनेटिव्ह असले पाहिजेत, त्यांनी कुठल्याही क्षेत्रात विकास करू नये, विचार करू नये, धनसंपत्ती गोळा करू नये, अशा प्रकारची समाज व्यवस्था निर्माण झाली आहे. आणि या समाज व्यवस्थेच्या निर्मितीच्या मुळाशी धर्मशास्त्राचे सिद्धांत आहे. तिकडे नोहाच्या नोहाची एक स्टोरी आहे बायबलमध्ये, निग्रोंच्या ह्याच्यात. नोहाला तीन मुलं होते. एक छोटा मुलगा नोहा दारू पिऊन पडला असता छोट्या मुला त्याच्या अंगावरचे कपडे सटकले होते, त्या छोट्या मुलाने पाहिलं आणि मग त्याला लक्षात आलं की मला कोण पाहिलं रे, तर ते म्हणजे छोट्याने पाहिलं. तर मग त्याने नोहाने त्याला बोलवलं आणि त्याला शाप दिला, तुझ्या मु पोटी जे जन्माला मुलं येतील त्यांच्या मुलांचा जन्म होईल ते सैतानाचा असेल. आणि त्याला आफ्रिकेत नेऊन सोडलं. म्हणून आफ्रिकेतले सगळेच्या सगळे निग्रो काळे लोक हे सैतानाचे आहेत असे हजारो वर्षे, शेकडो वर्षे तिकडे असे एक डिव्हाइन थेरी युरोपात आणि तिकडे तिकडे राबवल्या गेली. परंतु तिथे वैज्ञानिकांनी आणि समाजशास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी आणि निग्रो चळवळी ही थिअरी कन्फ्यूट केली, रिफ्यूट करून टाकली, खंडन केलं आणि म्हणून तिथे निग्रोंची फार मोठी प्रगती झालेली आहे. आमच्या इकडे थिअरी आजही ऑपरेशन, आमच्या इकडची जी थिअरी आहे डिवाइन थिअरी, डोक्यातून माथ्यातून ब्राह्मण निघाले किंवा वगैरे पायातून शूद्र निघाले, ही डिवाइन थिअरी आजही ऑपरेशनल आहे. आणि ही थिअरी वेगळ्या वेगळ्या स्वरूपात, नव्या नव्या स्वरूपात ते समाजात रुजवण्याचं काम आजही सुरू आहे. आदिवासीमध्ये मोठ्या प्रमाणात हे बजरंग दलाचे लोक, हिंदू विश्व हिंदू परिषदेचे लोक, संघाचे लोक जातात आणि ते सांगतात की असं असं आहे, तुम्ही देवाचे निर देवाचे पुत्र आहे किंवा तुम्ही देवामुळे हे सगळं आहे, ईश्वरामुळे हे सगळं आहे, मुस्लिम आपले शत्रू आहेत, बुद्धिस्ट आपले शत्रू आहेत, ख्रिश्चन आपले शत्रू आहे, असं सांगतात. म्हणून तुम्ही जर ॲनाटॉमी ऑफ हेट नावाचं पुस्तक गुजरातच्या दंगलीवरचं वाच वाचलं तर त्यात मॅक्झिमम चमार आणि आदिवासी लोक मुस्लिमांना मारण्यासाठी होती. आदिवासी लोक त्या दंग्यामध्ये वापरण्यात आले. म्हणून या निमित्ताने ह्या या प्र संघर्षस्तंभ या प्रकाशनाच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली पाहिजे. आंबेडकरी चळवळीने हे सगळ्या हे जे आहे सभोवताल काही घडते आहे, अघटित असं घडते आहे, त्याच्यावर वारंवार वेगळ्या वेगळ्या साहित्य प्रकारातून भाष्य केलेलं आहे, लोकांना प्रेरित केलेलं आहे, संघर्षासाठी माणसं उभे केले आहेत. पण या संघर्षामध्ये आमची माणसं कधी दिसत नाहीत आदिवासी. मला माहीत आहे शशिकांत पवारांनी जेव्हा रिडल्स इन हिंदुझमचा जो प्रकरण उचललं होतं अमरावतीमध्ये, मी एकटा या सगळ्या दलित मुवमेंटमध्ये ते मोर्चा निघाला होता, मी एकटा होतो, एकही पोरगा हॉस्टेलचा आला नाही. मी काल परवा म्हटलं की मला बुद्ध धम्म घ्यायचा आहे, तर पुसद उमरखेड मराठवाड्यातून इतक्या शिवा आल्या मला त्या व्हॉट्सअपवर, कशाला बुद्ध धम्म घेता, तुमच्या पोरीचं लग्न आहे, तुमच्या पोराचं लग्न आहे, होणार नाही, तुम्हाला आम्ही येऊ देणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी इतकं वाईट वाईट बोलले. एवढंच काय की माझे वडील वारले तर त्याच्या असं लिहून आले की याच्या वडिलाच्या मयतीमध्ये हा पण नव्हता.
शेवटी कसा तरी आला आणि पळून गेला. हे टोकाची भूमिका, ज्यांना बुद्ध धम्म माहीत नाही, बाबासाहेबाचे एक पुस्तक वाचलं नाही, तर हे सगळं कोण भरलं असेल त्यांच्या डोक्यात? कारण या देशातल्या हिंदू धर्मव्यवस्थेनं भरलेलं आहे. आणि हे तुम्हाला काढायचं असेल तर आंबेडकरी चळवळीशी जुळल्या गेलं पाहिजे, जोडल्या गेलं पाहिजे. तुम्ही जोडत नस जोडल्या जात नसाल तर तुम्हाला सत्य समजणार नाही. म्हणजे एक सुंदर इंग्रजीमध्ये वाक्य, ट्रूथ लिबरेट्स, सत्य माणसाला मुक्त करत असते. म्हणजे सत्य न समजता सत्य न समजता तुम्ही जगत असाल तर तुम्ही जनावरासारखे जीवन जगता. कारण तुम्हाला केवळ man cannot live by bread alone, मनुष्य केवळ भाकरीने जगत नसतो, त्याला जगण्यासाठी इतर काही गोष्टी लागत असतात. जेव्हा भौतिक गरजा भागल्या जातात, पूर्ण होतात, तेव्हा त्याला सन्मान पाहिजेत असतो, त्याला सेल्फ रिस्पेक्ट पाहिजेत असतो, आत्मसन्मान पाहिजे, बरोबरीची वागणूक पाहिजेत असते, बरोबरीचे हक्क पाहिजेत असतात, सिव्हिल राईट्स पाहिजेत असतात, ह्युमन राईट्स पाहिजेत असतात. हे मिळत नाहीत तुम्हाला, हे मिळत नाहीत. आपण पाहतोय की आदिवासी माणसांची काय अवस्था आहे जंगल जिवारामध्ये, त्याच्या जगण्याचं काय नष्टचर्य आहे त्या ठिकाणी. नक्षलाईट म्हणून नक्षलाईट एका बाजूने आदिवासीला मारतात आणि सरकार आदिवासीला नक्षलाईट म्हणून दुसऱ्या बाजूने मारतात. अशा तर कोंडीमध्ये तो अटकलेला असा आदिवासी समाज आहे. म्हणून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, मी सांगत राहील, सांगत आलो, सांगत राहील की आदिवासीला मुक्त व्हायचं असेल पुरके सर, तुम्हाला तर फार तुमच्या एका शब्दावर लोक हजारो लोक बदलू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार स्वीकारला पाहिजे. तुम्हाला तुमच्या जीवनातल्या समस्या दूर करायची असते, तुम्हाला तुमचे दुःख दूर करायचे असेल, या नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तुमच्या ताकद निर्माण करायची असेल तर बाबासाहेब स्वीकारला पाहिजे, बुद्ध स्वीकारला पाहिजे, तरच तुम्हाला पर्याय आहे. नाहीतर प्रशांत जसा बोलून गेला की या देशामध्ये आज पाहतोय आपण राजकारणाचा स्टेज नाही आहे, तरी पण सत्ता मिळाल्यानंतर आपण पाहतोय कसल्या प्रकारचे संविधानाच्या संबंधाने, डेमोक्रेसीच्या संबंधाने कसे त्यांनी बदल घडून आणणं सुरू केलं आहे. कारण तुमच्यासाठी जे आहे संविधानिक तरतुदी ते तुम्हाला डिनाय केलं जाय, नाकारल्या जात आहे. हे सगळं तुम्हाला परत मिळवायचं असेल तर तुम्हाला या आंबेडकरी, मी तर हे म्हणतो की आंबेडकरी समाज हा जगातल्या बौद्धिक आणि वैचारिक नेतृत्वात करणारा समाज आहे.
कारण तिकडे देखील पाहतोय की तिकडं युरोपात हे सगळे लोक, कारण ख्रिश्चन धर्म ते निग्रो देखील मानतात आणि सरते शेवटी ते मानतात की त्या पिता परमेश्वराने स्वर्गातल्या आम्हाला पाठवलं आहे किंवा आम्हाला त्याची आज्ञा मानायचं आहे. पण आंबेडकरी आंबेडकरवाद सांगतो, बुद्धवाद किंवा बुद्धाचं तत्वज्ञान सांगते की वैज्ञानिकवाद सांगतो तुम्हाला, प्रत्येक गोष्टीची सायंटिफिक ॲनालिसिस, सायंटिफिक डायग्नोसिस करण्याची संधी देतोय. इतर कुठलाही धर्म तुम्हाला हे देत नाही, ही संधी देत नाही किंवा हा विचार तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. या निमित्ताने या कवितेवर चांगलं विश्लेषण आहे. सागर जाधवांचे मोठी अशी सिंधू संस्कृतीमध्ये भाषित भाषेंचे कसे काही प्रकार आहे किंवा ते संघर्ष कसा झाला याच्या त्याचा या निमित्तानं आपण या पुस्तकात वाचणारच आहोत. मी जास्त बोलत नाही कारण वेळही भरपूर झालेला आहे आणि दोन भाषणं तीन भाषणं आणखी आपलं ऐकायचं आहे. परत मी सरांना, विशेषतः सरांना आणि वहिनींना शुभेच्छा देतो त्यांच्या भावी आयुष्यासाठी. सर चळवळीमध्ये नेहमीच राहतील, आम्हालाही घेऊन चालतील, कारण ते आमचे लीडर आहेत, इंटेलेक्च्युअल मुवमेंटमधले ते लीडर आहेत सगळे लोक, आम्हाला घेऊन चालतील आणि आमचे लोक मोठ्या संख्येने कसे येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू, तुम्हीही प्रयत्न करा. धन्यवाद. जय भीम.